SDM कार्यालयात असतील, या ठिकाणी कोणीही एक आलं नाही आणि भेट दिली नाही आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत, जे काही प्रश्न असतील ते जाणून घेतले नाही. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे या ठिकाणी आमचे स्नेही मित्र सन्माननीय अजय पाटील साळुंके आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ अर्चनाताई साळुंके यांनी गेल्या 10 दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ 77-78 वर्षापेक्षाही जास्तीचा काळ या ठिकाणी निघून गेला आहे. तरी परंतु या ठिकाणी सर्वसामान्य या ठिकाणी जे कोणी कष्टकरी आहेत त्यांच्यावर उपोषणाची वेळ येते ही अत्यंत निंदनीय अशी गोष्ट या ठिकाणी आहे. या ठिकाणी तालुक्यामध्ये अनेक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून स्वतः या ठिकाणी मोठा डंका या ठिकाणी पिटवत असतात, परंतु आजही तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य नागरिक यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पीक विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं या ठिकाणी 25% अग्रिमचा प्रश्न असेल, दुष्काळी अनुदानाचा प्रश्न असेल, यासह अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत आणि अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी ही जोडी जी आहेत आमचे साळुंके, अजय साळुंके आणि त्यांच्या पत्नी अर्चनाताई साळुंके या ठिकाणी उपोषणाला बसतेत. प्रशासनाच्या दृष्टीने या ठिकाणी एकही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आलेले नाहीत. कदाचित काही जबाबदार लोकांचा त्यांच्यावर दबाव असेल का विशिष्ट गोष्टीचं श्रेय या ठिकाणी या जोडीला भेटू नयेत आणि म्हणून मी त्यांचा देखील या ठिकाणी निषेध करतो आणि प्रशासनाने लवकरात लवकर या अन्नत्याग आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या तालुक्यातील नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी जनतेला न्याय द्यावा.
पटेल, आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये एक कॅनल आहे, त्या कॅनलचं नाव आहे नांदूर मधमेश्वर कालवा. गेल्या 2 महिन्यापासून या कॅनलला पाणी आलेलं नाही आणि या लाभ क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी बहुवर्षीय पिके घेतली होती.
बरोबर.
त्यामध्ये मोसंबी असेल, केळी असेल किंवा अन्य काही पिके असतील. तर सध्याची जर परिस्थिती आपण त्या आवर्षण प्रवणग्रस्त क्षेत्रामध्ये जर बघितली तर खूप कठीण परिस्थिती निर्माण झाली आणि या नांदूर मधमेश्वर कालव्याला कॅनलला पाणी येत नाही, कारण काय?
खरं म्हणजे आपल्या वैजापूर, गंगापूर आणि कोपरगावच्या काही भागांसाठी जो एक वरद हस्त ठरला आहे तो म्हणजे नांदूर मधमेश्वरचा कालवा. या वर्षीची परिस्थिती जर बघितली तर वैजापूर गंगापूरकरांसाठी जे काही 4 धरणं आहेत, भाम, भावली, वाकी आणि मुकणे, या 4 धरणामध्ये 10.48 म्हणजे जवळजवळ 10.5 TMC पाणी त्या ठिकाणी आहेत आणि आपल्याला जे रबी आवर्तन दोन या ठिकाणी दिल्या गेलेत ते फक्त 3.25 TMC या ठिकाणी दिले गेले, म्हणजे 7.5, 10.5 TMCतून 3.25 TMC जर मायनस केले तर जवळजवळ 7.25 TMC पाणी वैजापूर गंगापूरकरांचं हक्काचं त्या ठिकाणी होतं. समन्यायी तत्वानुसार काही पाणी जायकवाडी धरणाकडे या ठिकाणी सोडण्यात आलं, तरी देखील आत्ता जर अहवाल आपण प्रशासनाचा बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या पाण्याचा अपव्यय, बाष्पीभवन झाल्याचा दावा ऑन पेपर लेखी नांदूर मधमेश्वरच्या अधिकाऱ्याकडून त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. अनेक वेगवेगळे आंदोलन देखील त्या ठिकाणी झालेत. परंतु ज्यावेळेस कालवा सल्लागार समितीची बैठक संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी घेण्यात आली त्याच वेळेस खरं म्हणजे संपूर्ण जे काय रोटेशन आहे, आवर्तन आहेत, त्याचं नियोजन करणं क्रमप्राप्त होतं. परंतु त्या समितीचे अध्यक्ष पालकमंत्री आहेत, त्या समितीवर सदस्य म्हणून, पदसिद्ध सदस्य म्हणून वैजापूरचे आमदार आहेत, गंगापूरचे आमदार आहेत. मला वाटतं ते डोळे असून आंधळे आहेत, कान असून बहिरे आहेत, तोंड असून मुके आहेत. शेजारी पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर आणि नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर आतापर्यंत एकाही शेतकऱ्याला ते कालवे झाल्यापासून प्रत्येक रोटेशनसाठी कुठल्याही प्रकारचं उपोषण करण्याचा प्रसंग किंवा वेळ आली नाही. परंतु 2004 नंतर आदरणीय स्वर्गीय लोकनेते आर्यमानी साहेब या ठिकाणी आमदार होते, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आमदार होते. त्यांच्या कार्यकाळात एकाही रोटेशनसाठी या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ शेतकऱ्याला आली नाही. परंतु आत्ताची परिस्थिती जर आपण या 2-3 वर्षाची जर बघितली तर या ठिकाणी जे सत्ताधारी सरकार आहेत, आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्र्यावरती नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन असतील, त्या ठिकाणी अहमदनगरचे पालकमंत्री या ठिकाणी विखे पाटील असतील, यांचा मोठा दबाव आहे आणि हे एक शब्द देखील त्यांच्या विरोधामध्ये बोलत नाहीत. आणि म्हणून आपल्या वैजापूर गंगापूरकरांचं हक्काचं जे पाणी आहे त्याच्यावर पश्चिम महाराष्ट्रातील लोकांनी मोठ्या प्रमाणात डल्ला मारलेला आहे. अनेक पाणी आपलं जे वैजापूर गंगापूरकरांचं हक्काचं आहे त्यामध्ये शहापूर असेल, त्यामध्ये नाशिक MIDC, Nashik महानगरपालिका असेल, सिन्नर MIDC असेल, आता अलीकडे कोपरगाव नगरपालिकेचं देखील आरक्षण त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून कुठल्याही मंत्रिमंडळाची बैठक असेल, अधिवेशन असेल कुठलंही, याच्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी नांदूर मधमेश्वरच्या प्रश्नावर एक शब्द देखील या ठिकाणी बोलत नाहीत. म्हणजे साधारण खुल्लं एक गावरान भाषेत जर सांगायचं तर वैजापूर गंगापूरकरांचं हक्काचं पाणी या सगळ्या लोकप्रतिनिधीनं पश्चिम महाराष्ट्राला विकलेलं आहे, असा माझा यांच्यावर आरोप आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक कॅनल असतील, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, सर्व कॅनलला पाणी सोडून जाते. एकमेव एक कालवा आहे महाराष्ट्रामधला नांदूर मधमेश्वर कालवा आणि ह्या कालव्यालाच पाणी दिलं जातं. या पाठीमागे जाणीवपूर्वक काही राजकीय षडयंत्र
100% राजकीय षडयंत्र आहेत. जर वेळेवरती पाणी जर आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांना जर मिळालं तर आमच्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये कष्टानं दोन पैसे जातील आणि ज्यावेळेस स्वाभिमानानं दोन पैसे आमच्या कष्टकरी शेतकरी कामगाराच्या खिशात जातील तर ते या लोकप्रतिनिधी हुजरेगिरी करणार नाहीत, त्यांच्या मागं या ठिकाणी जाणार नाहीत. ही भीती त्यांना असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी हे पाणी सोडण्यास 100% दुर्लक्ष केलेलं आहे.
तर हे होते छत्रपती.